सामायिक जमीन मालमत्तेतील स्वतःचा हिस्सा विकता येतो का? नियम अटी काय आहेत? जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शहरात किंवा गावाकडे अनेक वेळा एकाच घरावर, जागेवर किंवा शेत जमिनीवर अनेक सहहिस्सेदारांचा मालकी हक्क असतो. या प्रकाराला सामायिक मालमत्ता, joint ownership, को ओनरशिप म्हणतात. अशा मालमत्तेवर जेव्हा एकापेक्षा जास्त व्यक्तीचा हक्क असतो, तेव्हा त्यांच्या खरेदी विक्रीच्या प्रक्रियेत काही महत्त्वाचे कायदेशीर मुद्दे निर्माण होतात. विशेषतः तुम्हाला तुमचा हिस्सा विकायचा असेल पण इतर सहहिस्सेदार तयार नसतील तर काय करावे हे समजून घेणे गरजेचे आहे. सामायिक मालकी म्हणजे काय? सामायिक मालकी म्हणजे मालमत्तेवर एकाच वेळी अनेक व्यक्तीचा समान हक्क असतो, मात्र या हक्कांचा स्वतंत्रपणे सरस नीरस वाटप झालेला नसतं. त्यामुळे प्रत्येकाचा हिस्सा कोणत्या विशिष्ट जागेवर आहे हे स्पष्ट सांगता येत नाही. हे अविभाजित हक्क म्हणून ओळखलं जातं. विक्रीची प्रक्रिया. जर सामायिक मालमत्तेचे सर्वच सहहिस्सेदार आपला हिस्सा एकत्र विकण्यास तयार असतील तर ही प्रक्रिया सरळ आणि कायदेशीरदृष्ट्या अधिक सोपी असते. सगळ्यांनी एकत्रितपणे खरेदी खत करून विक्री केल्यास कुठलीही अडचण येत नाही. काही सदस्य विक्रीस तयार नसतील तर काय? जर काही सहहिस्सेदार आपला हिस्सा विकण्यास तयार नसतील तर मालमत्तेची विक्री करणं अवघड होतं, कारण मालमत्ता विभागलेली नसते, म्हणून विक्रेता स्वतःचा अचूक हिस्सा दाखवू शकत नाही. या परिस्थितीत वाटपाचा दावा दाखल करून न्यायालयीन प्रक्रियेद्वारे आपला हिस्सा स्वतंत्रपणे निश्चित करून घेणं गरजेचं असतं. सहहिस्सेदारांनी भाग घेण्याचा हक्क. सामायिक मालमत्तेतील आपला हिस्सा बाहेरच्या व्यक्तीस विकण्याआधी इतर सहहिस्सेदारांना तो विकत घेण्याची पहिली संधी द्यावी लागते. याला कायदेशीर भाषेत राईट ऑफ प्रिअम्पशन म्हणतात. हे करणे अनेक वेळा कोर्टाच्या दृष्टिकोनातूनही आवश्यक मानले जाते, विशेषतः जेव्हा विक्री कुटुंबाबाहेरील व्यक्तीस करायची असते. विक्री करताना कशाकडे लक्ष द्याल? खरेदी खतात स्पष्ट उल्लेख. तुमचा जो अविभाजित हिस्सा आहे तो स्पष्टपणे नमूद करा. सहहिस्सेदाराची परवानगी. शक्य असल्यास सहहिस्सेदाराची सहमती घ्या किंवा नोटीसद्वारे त्यांना विक्रीविषयी माहिती द्या. वाटपाचा दावा आवश्यक असेल. तुमचा हिस्सा वेगळा करून घेण्यासाठी वाटपाचा दावा दाखल करा. कायदेशीर सल्ला घ्या. अशा गुंतागुंतीच्या बाबतीत अनुभवी वकिलांचा सल्ला घेणं सर्वात शहाणपणाचं ठरतं. दरम्यान सामायिक मालमत्तेचा हिस्सा विकताना फक्त भावनिक नव्हे तर कायदेशीर बाबींचा सुद्धा नीट विचार करावा लागतो. वेळेत योग्य पाऊल उचलल्यास कोणत्याही अडथळ्यांशिवाय संपत्ती विक्रीची प्रक्रिया पार पाडता येऊ शकते.